मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती बाबतीत मित्र रोज एक न्यूज बुलेटिन काढण्यात येते. आज सुद्धा दिनांक 24 फेब्रुवारी 2024 ला त्यांनी एक न्यूज बुलेटिन काढलेलं आहे आणि या बुलेटिन मधून त्यांनी जे काही शिक्षक उमेदवार आहे त्यांना असं स्पष्ट सांगितलेलं आहे की शिक्षक भरतीबाबत काहीतरी एक आपण त्याला इंग्लिशमध्ये असा शब्द वापरतो, फोकसमध्ये येण्यासाठी बऱ्याचशा वेगवेगळ्या काहीतरी खोट्या न्यूज दिल्या जातात आणि यावर जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी विश्वास ठेवू नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. शिक्षक भरतीबाबत ज्या काही तुम्हाला सूचना आहेत त्या सूचना पवित्र पोर्टलवर एक टॅब त्यांनी तयार केलेली आहे आणि ती टॅब आहे न्यूज बुलेटिन. यावर जे प्रसिद्धी पत्र येतात त्याच प्रसिद्धी पत्रकावर शिक्षक उमेदवारांनी विश्वास ठेवला पाहिजे. या व्यतिरिक्त काही दुसऱ्या माध्यमामध्ये ज्या काही बातम्या येत असतील किंवा चॅनलद्वारे ज्या काही म्हणजे जे काही समजा वेगवेगळे युट्यूब चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही गैरसमज फैलवल्या जातात या भरतीबाबत, त्यावर शिक्षक उमेदवारांनी कुठल्याच प्रकारचा विश्वास ठेवू नये असं स्पष्ट या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं आहे. दुसरं त्यांनी आणखी सांगितलेलं आहे की जी काही निवड यादी आहे शिक्षक भरतीबाबत ती किती दिवसात लागणार आहे ते सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये एक अंदाज व्यक्त केलेला आहे. तो अंदाज सुद्धा आपल्याला बघायचा आहे. त्यासाठी मी ते परिपत्रकच माझ्या या स्क्रीनवर आता शेअर करतो आणि त्या परिपत्रकाचं आपल्याला वाचन करायचं आहे. वाचन करून ते परिपत्रक आपल्याला मित्र समजून घ्यायचं आहे आणि या परिपत्रकावरच आपण 100% विश्वास ठेवायचा आहे, कारण फार उत्तम सुविधा त्यांनी शिक्षक भरतीबाबत पवित्र पोर्टलवर केलेली आहे. म्हणजे डे टू डे तुम्हाला ते अपडेट देत आहेत. त्यामुळे या व्यतिरिक्त कुठल्याच गोष्टीवर आपल्याला विश्वास ठेवायचा नाही. चला तर मग ते परिपत्रक जे काही आजच्या दिवसाचं प्रसिद्धी पत्रक आहे ते मी आता या स्क्रीनवर शेअर करतो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.
चला मग ते आजचं जे नवीन परिपत्रक आहे ते आता मी इथं शेअर करतोय, त्यावर आपल्याला करायची आहे की या परिपत्रकामध्ये त्यांनी काय स्पष्ट शिक्षक उमेदवारांना सूचना मित्र दिलेल्या आहेत त्या आता आपल्याला बघायचं आहे. बघा, दिनांक 24/2/2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक, आजचं प्रसिद्धी पत्रक आहे. पवित्र पोर्टल मार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या, शिक्षक पदभरती व याद्या या संदर्भात अधिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टलवर one and only news bulletin हाच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे जी काही माहिती तुम्हाला या पवित्र पोर्टल बाबतीत ज्या काही निवड यादी असेल किंवा आणखी पवित्र पोर्टल बाबतीत तुम्हाला त्या संदर्भात काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही पवित्र पोर्टलवर लॉग इन करायचं, म्हणजे गुगलवर जायचं, गुगलवर जाऊन महा टीचर रिक्रुटमेंट 2022 वर जायचं, त्याच्यानंतर तिथं पवित्र पोर्टल येते, 2022 वर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला न्यूज बुलेटिन दिसते. त्या न्यूज बुलेटिनवर त्यांनी सगळं A to Z रोजचं अपडेट ते टाकतात, त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे तुम्हाला त्यांचे प्रसिद्धी पत्रक दिसतील आणि हीच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे, हाच एकमेव. शिक्षक उमेदवारांना जर विश्वास ठेवायचा असेल या शिक्षक भरतीच्या बातम्यांवर तर या मार्गानेच तुम्ही जायला पाहिजे. दुसरा कुठलाही मार्ग जर समजा कुणी जर तुम्हाला त्याविषयी बातम्या देत असेल तर त्या चुकीच्या आहेत असं त्यांनी स्पष्ट या नोटिफिकेशन मधून सांगितलेलं आहे. सतत संभ्रम निर्माण करणे व त्यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तींना दूर करावे याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात आहे. काही असे काही आहेत, म्हणजे काही आता काही असतील चॅनलवाले वगैरे आहेत, ते सतत म्हणतात शिक्षक भरतीच्या बाबतीत संभ्रम निर्माण करतात, तर यावर आपण विश्वास ठेवू नका असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि या बाबतीतली नोंद सुद्धा ते ठेवत आहेत की कोण असे संभ्रम निर्माण करते शिक्षक भरतीबाबत, त्याची नोंद सुद्धा ते ठेवत आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता पुढचं महत्वाचं आहे, पुढील 2 ते 3 दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवसात त्यांचं असं म्हणणं आहे निवड यादी लावण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. तोपर्यंत त्याबाबतची जी काही अधिकृत घोषणा आहे ती पवित्र पोर्टलवरच त्याचं नोटिफिकेशन देण्यात येईल. मग तोपर्यंत शिक्षक उमेदवारांनी काय करायचं आहे तर ते वारंवार सांगतात, तोपर्यंत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तयार ठेवणे व तत्सम कामे करावीत किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची बाब आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की पुढील 2 ते 3 दिवसात आम्ही ज्या काही याद्या आहेत, ज्याला आपण निवड यादी म्हणतो, तो लावण्याचा ते प्रयत्न करतील. त्या बाबतीतलं जे काही नोटिफिकेशन्स आहे ते तुम्ही कुठं विश्वास ठेवायचा तर पवित्र पोर्टलवरच बघायला पाहिजे. त्यानंतर समजा तोपर्यंत मग शिक्षक उमेदवारांनी काय करायचं, तर तोपर्यंत शिक्षक उमेदवारांनी आपल्या ज्या कागदपत्र आहेत त्याची पडताळणी करून ते तयार ठेवायचे आहेत तपासणीसाठी. दुसरं महत्वाचं त्यांनी आणखी सांगितलं किंवा त्यांनी हा शब्द वापरला, शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची बाब आहे शिक्षक झाल्यानंतर काय करावे. शिक्षक झाल्यानंतर आपल्याला आपले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट न्याय द्यायचा, त्यांना आपल्याला ज्ञानदानाचं काम करायचं. आणि हे काम जर आपण निष्ठेनं केलं तर आपल्या हातून जी जाणारी पिढी आहे ती भविष्यात आपलं नाव काढेल मित्र, हे बाकी निश्चित आहे. कारण हा माझा अनुभव आहे. मी 31 वर्ष टीचिंग केलेलं आहे, या शिक्षकी पेशामध्ये काम केलेलं आहे, ज्युनियर कॉलेजला शिकवलेलं आहे. माझा विषय सुद्धा अवघड होता, गणित हा विषय होता माझा. ग्रामीण भागामध्ये मी विशेष नाही शिकवलेला आहे आणि ग्रामीण भागामध्ये शिकून 100% निकाल लावलेला आहे. 12वीच्या जो बोर्डाच्या परीक्षा होते त्याच्यामध्ये गणित विषयाचा मी 100% निकाल लावलेला आहे. त्यामध्ये मी पेपर सेटर पण राहिलेलो आहे, मी मॉडरेटर पण राहिलेलो आहे बोर्डामध्ये. त्याच्यानंतर आपण जे काही दरवर्षी येणार जे काही पेपरचं व्हॅल्युएशन आहे ते सुद्धा आम्ही नियमितपणे केलेलं आहे. असंच तुम्हाला सुद्धा शिक्षक झाल्यानंतर काय करायचं, आता तुम्ही कोण्या कोणत्या गटासाठी तुमची निवड होणार आहे ते तुम्हाला माहीतच आहे. त्या गटासाठी तुम्ही निवड झाल्यानंतर काय करायचंय याचं थोडंसं नियोजन आता जर तुमच्याकडे वेळ आहे तर ते तुम्ही करून ठेवायला पाहिजे. आणि दुसरं असं की जे काही उमेदवार आहेत शिक्षक उमेदवार, ते 9-10 साठी अप्लाय करत असतील, त्याच्यानंतर 11-12 साठी त्यांनी हे अप्लाय केलं असेल, प्राधान्यक्रम दिले असतील, तर अशा शिक्षक उमेदवारांच्या बाबतीत एक महत्वाची सूचना त्यांनी अशी दिलेली आहे. असं म्हणून आपण या लाईनमध्येच शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे याच्यामध्येच त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर समजा आपण मुलाखतीसह ऑप्शन घेतला असेल तर 30 गुण हे संस्था चालकांच्या हाती आहेत. 30 गुण जर संस्था चालकांच्या हाती असतील तर 15 गुण त्याच्यामधले पर्सनल इंटरव्ह्यू साठी आहेत, म्हणजे फेस टू फेस तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाईल. तिथं जे सब्जेक्ट एक्सपर्ट राहतील, तुमचा विषय कुठला आहे, तुमचा विषय जर गणित असेल तर तिथं गणित विषयाचे सब्जेक्ट एक्सपर्ट राहतील, म्हणजे त्यांच्या संस्थेत ज्यांनी गणित विषय शिकवला असे लोक तिथं राहतात, शिक्षक बंधू तिथं राहतात. त्याच्यानंतर संबंधित जे व्यवस्थापन आहे त्यांचे अध्यक्ष असतात, त्यांचे सचिव असतात, त्यांचं अदर जी काही बॉडी असेल ती बॉडी सुद्धा तिथं राहते. ज्या शाळेत तुमची अपॉइंटमेंट होणार आहे त्या शाळेचे प्रिन्सिपल सुद्धा तिथं असतात. आणि अशा वेळेस ते तुम्हाला काही पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये प्रश्न विचारतात.
आणि हे प्रश्न साधे साधे प्रश्न असतात, परंतु आपण घाबरून जातो आणि त्याचे उत्तर व्यवस्थित किंवा नीट आपण देत नाही, तर त्याचं सुद्धा आपण नियोजन करा. तुमचा जो विषय असेल त्या विषयाचे 1-2 युनिटचं चांगलं प्रिपरेशन करून ठेवा. तुम्ही जर वैध इंटरव्ह्यू ऑप्शन घेतला असेल तर 1-2 चॅप्टरचं चांगलं नियोजन करा आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तुम्ही तुमचं त्यांना डॉक्युमेंट्स तुम्ही त्यांना द्याल, तुमचे डॉक्युमेंट्स ते व्हेरीफाय करतील. व्हेरीफाय झाल्यानंतर काही तुम्हाला प्रश्न विचारतील तुमच्या विषयासंबंधित, तर स्पष्ट तुम्ही त्यांना असं सुद्धा सांगू शकता की सॉरी सर, मी हे 2 युनिट याच्यामधले या या वर्गाचे केलेले आहेत, तुम्ही याच्यावर मला प्रश्न विचारा, मी जरूर त्याचे उत्तर देतो आहे. कारण बराचसा कालावधी आपण जे हे केलेलं आहे, म्हणजे आपण शैक्षणिक पात्रता घेतलेली आहे, शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता घेतली, त्यानंतर बराचसा कालावधी आपल्याला अपॉइंटमेंट मिळण्यासाठी गेलेला आहे. म्हणजे आपल्याला नियुक्ती जे मिळते आहे आणि आपलं शैक्षणिक याच्यामध्ये जर गॅप जास्त असेल तर आपल्या डोक्यातून बऱ्याचशा गोष्टी निघून जातात आपल्या विषयाच्या. तर त्या जर गोष्टी आपल्या डोक्यात पुन्हा आणायच्या असतील तर काही युनिटचं आपल्याला प्रिपरेशन तुम्हाला मित्र करावंच लागेल. दुसरं आणखी महत्वाचं आहे की 15 जे आणखी गुण आहेत त्याच्यामध्ये 30 गुणापैकी 15 फेस टू फेस म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यूसाठी आहेत आणि 15 गुण तुमच्या अध्यापन कौशल्यासाठी आहे. अध्यापन कौशल्य म्हणजे तुम्हाला तिथं पाठ घेऊन दाखवावा लागतो, म्हणजे तुम्हाला वर्गावर जाऊन संबंधित विद्यार्थ्यांना तुम्हाला शिकवावं लागते. मग तुम्हाला जर विद्यार्थ्यांना शिकवावं लागणार तर मग तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्हाला तिथं जो काही तुम्ही पाठ शिकवणार आहे त्याचं लेसन प्लॅनिंग तयार करायचं आहे. मग लेसन प्लॅनिंग तुम्ही तयार करून जो काही युनिट तुम्ही घेणार आहे तो युनिट, त्यातला उपयुनिट तुम्ही कोणता घेणार आहे तो, त्याच्यानंतर तुम्ही शिकवण्याची पद्धत कोणती वापरणार आहे, कथाकथनाची पद्धत वापरता, प्रश्न उत्तराची पद्धत वापरता, कोणती पद्धत आपण वापरतोय तो तुमच्या विषयावर अवलंबून हा भाग आहे. जर समजा गणितासारखा विषय असेल तर इथं प्रश्न उत्तराची पद्धत आपण वापरतोय, म्हणजे विद्यार्थ्याला प्रश्न विचारायचे आणि त्याच्याकडनं उत्तरं घ्यायची. उत्तरं घेत असताना सामूहिक उत्तरं आपल्याला विद्यार्थ्याकडनं म्हणजे आले नाही पाहिजे. ज्या विद्यार्थ्याला पर्टिक्युलर विद्यार्थ्याला आपण प्रश्न विचारतो त्याच विद्यार्थ्यांनी त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. जर एकाच वेळेस जर सगळे विद्यार्थी बोलतील तर त्या वर्गामध्ये जे काही डिसिप्लिन आहे ते सुद्धा तुमचं राहणार नाही. म्हणजे ज्याला आपण क्लास कंट्रोल म्हणतो तो क्लास कंट्रोल सुद्धा आपल्याला राहणार नाही. म्हणून आपण जे प्रश्न उत्तराची पद्धत घेतली तर ज्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारला त्याच्याचकडनं विद्यार्थी उत्तराची अपेक्षा करा, दुसऱ्या विद्यार्थ्याला बोलू देऊ नका. त्याला क्लास कंट्रोल असं सुद्धा म्हणतात. आणि तुम्ही जेव्हा हा लेसन घ्याल तेव्हा तुमच्या मागे त्या विषयाचे एक्सपर्ट बसतात, कधी कधी त्या संस्थेचे अध्यक्ष सचिव सुद्धा बसतात. मग अशा वेळेस आपण घाबरून जातो. म्हणून माझं एक तुम्हाला सांगणं राहील की जोही युनिट तुम्हाला शिकवायचा आहे, घरी एक बोर्ड घ्या, गुंडाळी फलक घ्या, एक खडू घ्या, त्याच्यावर एक नाही 4 वेळा स्वतःची स्वतःच आपण विद्यार्थी आपल्या समोर आहेत असं अझ्युम करा आणि स्वतः त्याचं टीचिंग करा.
म्हणजेच तुमचं जे काही वर्गामधलं अध्यापन आहे ते प्रभावी अध्यापन होणार आहे. आणि हा गैरसमज आहे की फक्त म्हणजे अध्यापनाला किंमत देतील की नाही देतील, मग काय होईल. ठीक आहे, तो भाग वेगळा आहे. आपण आपले प्रयत्न तर करा. आपण आपल्या कामात जर प्रॉम्प्ट असलो आणि आपण जर परिश्रम घेतले तर प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात, त्यामुळे आपल्याला यश निश्चितच मिळणार आहे. म्हणून आपण असं टीचिंग करायचं की आपला प्रभाव संबंधित व्यक्तीवर पडला पाहिजे आणि आपलं टीचिंग हे चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमचा जो लेसन प्लॅन आहे तो लेसन प्लॅन सुद्धा तुम्ही तयार करायला पाहिजे. असं या सूचनेचा अर्थ मला दिसते. म्हणजे शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे. म्हणजे शिक्षक तुम्ही म्हणजे अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर होणारच आहे, पण अपॉइंटमेंट मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला शिक्षकाची जी काही टेस्ट आहे वैध मुलाखतमध्ये त्यामधून अगोदर जावं लागणार. त्या टेस्टसाठी आपल्याला परिश्रम घ्यायचे आहेत. म्हणजे जे 30 गुण दिलेले आहेत व्यवस्थापनाच्या हाती, त्या 30 गुणातले 15 गुण पर्सनल इंटरव्ह्यूचे आहेत. तर पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये आपला जो विषय आहे त्या विषयावर जर इंग्लिश असेल तर इंग्लिशचं ग्रामरवर प्रश्न विचारला जातो. गणित असेल तुमचा 9-10ला तर गणित ज्या काही 9-10चे जे काही पुस्तक आहेत बोर्डाचे, स्टेट बोर्डाचे पुस्तक असतात, त्याच्यावर ते काही बेसिक प्रश्न असतात ते विचारले जातात. आणि दुसरं असं की तुम्ही जर 11-12ला असाल तर 11-12चे जे काही विषय असतात, हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, बायोलॉजी असेल, तर तुमच्या संबंधित विषयावर साधे साधे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आणि ज्यावेळेस आपण असे प्रश्न विचारताना फक्त मग काहीच बोलत नाही, त्यांच्या तोंडाकडे बघतो, त्यावेळेस मित्र आपली तारांबळ होते. म्हणून थोडं प्रिपरेशन्स करा. प्रिपरेशन्स केल्यानंतर आपण त्यांना काय करू शकतो, युनिट सुद्धा देऊ शकतो की ठीक आहे आपण विचारत आहे पण थोडंसं माझ्या याच्यामध्ये गॅप पडलेला आहे, त्यामुळे मी या 2 लेसनचं प्रिपरेशन करून आलेलो आहो. या 2 लेसनवर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तर त्या 2 लेसनवर सुद्धा तरी आपल्याला काही ना काही उत्तर देता आले पाहिजे मित्र. किंवा जेव्हा आपण अध्यापन करण्यासाठी जाऊ तेव्हा आपलं अध्यापन सुद्धा प्रभावी झालं पाहिजे. मेथड सुद्धा कोणती वापरता, कथाकथनाची मेथड वापरता, प्रश्न उत्तराची मेथड वापरता. काही जे काही आता मराठीसारखे विषय असतात, विद्यार्थ्यांना काही आपल्याला वाचायला लागते, वाचवल्यानंतर त्या पॅरेग्राफची कोड आपल्याला व्यवस्थित करून सांगावी लागते जेणेकरून त्या विद्यार्थ्याला समजेल. इंग्लिश विषय जर घेत असाल तर प्रत्येक शब्दाचा अर्थ विद्यार्थ्याला आपल्याला त्याच्या मातृभाषेमध्ये सांगण्याचे प्रयत्न करावे लागतात, म्हणजेच जेणेकरून त्या विद्यार्थ्याला जर समजलं आणि त्या विद्यार्थ्यांनी आपण जर शेवटी काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाला त्यांनी जर चांगला रिस्पॉन्स दिला तर एक चांगला पाठ आपला होऊन जाईल. आणि आपला पाठ जर चांगला घेतला गेला तर ते जे 30 गुण आहेत त्या 30 गुणामध्ये आपल्याला चांगले मार्क्स मिळतील, कारण त्याच दिवशी त्याचा रिझल्ट सुद्धा त्या मॅनेजमेंटला लावावा लागतो मित्र, म्हणजे जाहीर करावा लागतो, अपलोड सुद्धा करावा लागतो, वैयक्तिक तुम्हाला सुद्धा कळवावा लागतो. तर त्या दृष्टिकोनातून हे जे दिवस आहेत आता, हे दिवस सगळ्यात महत्वाचे आहेत शिक्षक मित्रांनो. आपण थोडी तयारी करा, तयारी केली तुम्हाला यश निश्चितच मिळणार आहे, एवढं बाकी मी निश्चित सांगतोय. तर ठीक आहे, आजचा हे जे 24/2/2024 प्रसिद्धी पत्रक आपण समजून घेतलेलं आहे. आपण अधिकृत यांचं जे पवित्र पोर्टल आहे याच्यावरच ज्या न्यूज येतात त्यावर विश्वास ठेवा. दुसऱ्या कुठल्याही न्यूज येत असतील, ज्या काही न्यूज संभ्रम तयार करतात शिक्षक भरतीबाबत, त्यावर आपण कृपा करून विश्वास ठेवू नका. आणि या व्यतिरिक्तही तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर त्यांनी काही मेल दिलेले आहेत, त्या मेलवर आपण डायरेक्ट निवेदन पाठवू शकता आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीचं तुम्ही तिथंच निराकरण होणार आहे. बाकी कोणाकडेही जाऊन आपल्या अडचणीचं निराकरण होत नाही, उलट त्या अडचणीत वाढ होते, हे लक्षात घ्या. म्हणून त्यांनी जे नियोजित प्लॅटफॉर्म ठरवलेले आहेत, तुम्हाला जर रोजच्या बातम्या पाहायच्या असतील तर पवित्र पोर्टलवर जाऊन न्यूज बुलेटिन मध्येच बघा, त्या अधिकृत बातम्या आहेत, त्याविषयी ते जे काही तिथं प्रसिद्धी पत्रक दिल्या जातात त्या प्रसिद्धी पत्रकाचं वाचन करा आणि त्याच्यानुसार आपण कारवाई करा, म्हणजे वेळेवर आपली तारांबळ होणार नाही. तर ठीक आहे, मी आजच्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. यानंतर पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.